क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय. जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायाविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, पराक्रमपती, प्रगल्भ, बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की शब्द कानावरच पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआप जे बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठामुळे बंधू आणि बहिणींनो, मी ज्ञानेश्वरी_प्रल्हाद_पौळ. आज मी इथे एक महान पुरुषाची गाथा उघडणार आहे, ज्याला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, निजऱ्या छातीवर हिंदुस्थान हलून गेला. वाघ नखेने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, स्वर्गात गेला ज्याला देवान झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेला मुलांना सांगावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतःच इथले शिवरायांचे नाव करून ठेवले होते. शिव छत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात कानाकोपऱ्यात पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटून त्यांच्या नावाचा जयजयकार सगळीकडे झाला? इथल्या लोकांना तर सोडाच, पण तिथल्या दरोडेखोरांना विचारलं की शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर कार्याची उपक्रमाची माहिती सांगणार आहे, सर्वांना प्रेरणा देणार आहे. छ म्हणजे 36 हातांचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रास मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणारे, शी म्हणजे क्षत्रिय, वा म्हणजे वाणित्य, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हरण मारणारे, रा म्हणजे राजाचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोण एके काळी आम्ही जनावरांसारखे जीवन जगत होतो. आमच्या आमच्या अनाथांना तर सोडाच, पण आमच्या देवावर देखील आमचा अधिकार नव्हता. त्याच दरम्यान शिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रचंड जशी जिजाऊ यांचा विवाह तोंडिष्ट निजामशाहीचे थोर सरदार मोरोजी राजे भोसले यांचे सपुत्र शहाजी राजे भोसले त्यांच्याशी झाला. त्यावेळी या महाराष्ट्रात पाच सुलतान सतत राज्य करत होते. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. यात मराठ्याचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नायक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा एक झंकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन 1551, 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंची पुण्याई आली होती. पळाला कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेला. कित्येक वर्षापासून अंधारात चाच पडणाऱ्या या भूमीला या माथावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासून सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोण चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोण नाराज असेल तर त्याला मराठीची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायसमोर ठेवला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न मिटणार, चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. अशा वीर मातेने घडवला कसा तो पुत्र, कसा असेल ते राजा, कसे असतील ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती असूनही विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधीही नष्ट होत नाहीत आणि अशा विचाराचे काम केले राजमाता जिजाऊंनी. मातेकडून मिळाले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याचप्रमाणे वाटचाल केली. त्यांनी सह्याद्रीचे कडेकपारीत भटकती करून सर्वांना गोळा केले. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यासारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतात घुमली आणि वयाच्या 16व्या वर्षीपासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची, शिकवण होती जिजाऊंची, जात होती मर्द मराठ्यांची आणि देशात लाट आणली भगव्या झेंड्यांची, मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात, जय जिजाऊ जय शिवाजी, जय जिजाऊ जय शिवाजी. शिवरायांनी आपले शौर्य, कल्पता, संघटन कौशल्य, राजधर्म पालन, स्त्री दक्षिण आदी गुणांनी गौरवले केले. अनेक शतके पारतंत्र्यात कडलेल्या या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. आज 350 वर्ष होऊन महाराजांचे कार्य, पराक्रम, विचार आणि त्यांची प्रेरणा ताजीच आहे. इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडवू शकत नाही. इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधीच विसरू शकत नाहीत. हा ही एक इतिहास आहे, हा ही एक इतिहास आहे. निसर मराठ्यांचे स्वातंत्र्य इतिहास सर्वांना अक्षराने लिहून ठेवा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास. याच मातीत शिवरायांनी घडवलेला कसा तो शिवरायांनी घडवलेला सोडू सारे ऐश्वर्य लाट लास तू या मातीसाठी, विसरणार नाही कधी महाराष्ट्र तुझ्या या कार्याची माहिती. तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती, माहिती तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ते शिवरायांची विचार आणि गुण अंगी बाणांची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांची रक्षण करण्याची, छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याचप्रमाणे वाटचाल करणे. शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी एवढेच म्हणेल, जाता जाता मी एवढेच म्हणेल, वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीचे सार्थते तुझ्या वागण्यातून दिसू दे. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझे छोटेसे भाषण संपवते. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, स्वराज्य जननी जिजामाता की जय. जिजाऊ जय जिजाऊ. धन्यवाद.